ब्लॉगचं चॅनल आहे. असं काय चुकीचं करतात ना, आम्ही दररोज येतो ना, मी स्वतः रिक्षाचा अध्यक्ष आहे, असं नका करू.
बंद कर.
हे चुकीचं आहे ना दादा, हे काय पद्धत नाही ना, असं नाही करायचं ना.
हे करू नको, बंद कर.
नाही.
युट्यूब बंद होईल तुझं.
तर autorickshaw ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो. मित्रांनो, आपण तारापूर चिंचन बीचवरती autorickshaw घेऊन आलो होतो. तर या ठिकाणी मावशी आहेत. मावशी सांगत होत्या की आतमध्ये एंट्री मारल्यानंतर एंट्रीचे पैसे द्यावे लागतील. आणि हे काका, जरा 2 मिनटं गाडी बंद करतो मी. काय माझा बी auto blog आहे ना, त्यांच्याकडून बाईट घेतो ना, ते मला म्हणले ना तिकडून जाऊ. काका बोला, काय बोलता तुम्ही काका? काका तुम्ही बोला, काय बोलत होत्या?
बोलायचं नाही.
मी आता मी इथे मी नाही नाही, कंप्लेंट नाही, एंट्रीचे तुम्ही सांगत होता.
कंप्लेन है.
नाही नाही दादा, माझा ब्लॉगचं चॅनल आहे. असं काय चुकीचं करतात ना, आम्ही दररोज येतो ना, मी स्वतः रिक्षाचा अध्यक्ष आहे, असं नका करू.
बंद कर.
हे चुकीचं आहे ना दादा, हे काय पद्धत नाही ना, असं नाही करायचं ना.
हे करू नको, बंद कर.
नाही.
युट्यूब बंद होईल तुझं, बंद कर.